नमस्कार मित्रांनो, HSRP number plate सर्व वाहनांसाठी बंधनकारक करण्यात आलेली आहे. ही नंबर प्लेट आपल्याला बसावी लागणार आहे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी आपल्याला RC book लागणार आहे, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर सोबत ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता आपल्याला लागणार आहे. तर यासाठी ऑनलाईन फीस किती आहे? तर टू व्हीलरची फी आपल्याला टू व्हीलरसाठी आपल्याला 531 रुपये भरावे लागणार आहे. थ्री व्हीलरसाठी आपल्याला 590 रुपये आणि फोर व्हीलरसाठी आपल्याला 879 रुपये ही ऑनलाईन फीस असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर आपल्याला जे सेंटर दिलं जातं त्या सेंटरवर जाऊन आपल्याला आपली नंबर प्लेट ही बसवून घ्यायची आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. आपण आपली लवकरात लवकर जे आपले कागदपत्र आहेत ते घेऊन ऑनलाईन पद्धतीने जे ऑनलाईन फॉर्म भरतात त्यांच्याकडे जाऊन ही आपल्याला नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.